Shri Swami Samarth. सकाळी शिवदर्शन घेतल्याने पापांचा नाश होतो. दुपारी शिवदर्शन घेतल्यास सप्तजन्माचे पाप नष्ट होते. रात्री शिवदर्शन घेतल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून 3 वेळा शिवदर्शन करणारा व्यक्ती सर्व दुःखातून मुक्त होतो. महादेवाला जर तुम्ही साखर किंवा गूळ अर्पण केल्यास धनसंचय होतो. धनासंबंधित समस्या दूर होतात. रुईचे गुलाबी फूल खूप कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही आहात, तुम्हाला मार्ग मिळत नाही, कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही फसला आहात, खूप भीती वाटत आहे, तर हे एक फूल अशोक सुंदरीच्या जागी स्पर्श करा आणि आपली मनातील इच्छा बोला. कितीही वाईट परिस्थिती असेल तर तुम्हाला मार्ग नक्कीच मिळेल. कमरेच्या खाली कधीही फाटलेले कपडे चुकूनसुद्धा घालायचे नाही, कारण असं म्हणतात की फाटलेले कपडे घातल्याने त्याला दारिद्रता आल्याशिवाय राहत नाही, त्याच्या घरातून दारिद्रता कधीही जात नाही, म्हणून फाटलेले कपडे कधीही घालू नये. जर कौटुंबिक जीवनामध्ये खूप समस्या आहेत, मार्ग मिळत नाही, तर अशा लोकांनी दहीमध्ये मध मिसळून महादेवाला अर्पण करा. हे तुम्ही सोमप्रदोषच्या दिवशी करा. असं केल्याने घरातील संकटे संपतात आणि परिवारात शांती, प्रेम निर्माण होते, घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. महादेवाला जलाभिषेक केल्यास पापांचा नाश होतो. रोज काळे उडीद वाहिल्यास 6 महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो. शिवमंदिरामध्ये किंवा मंदिराच्या परिसरात साफसफाई केल्यास उत्तम गती प्राप्त होते आणि अनेक रोगांचा नाश होतो. कर्ज फिटत नाही, मार्ग मिळत नाही, कर्ज फेडण्यास त्रास होतो, तर हा एक छोटासा उपाय करा. तुम्हाला महादेवाच्या मंदिरात सोमवारी महादेवाला कच्चे दूध अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर ते एका भांड्यात दूध घरी घेऊन या आणि ते दूध संपूर्ण घरामध्ये शिंपडा. त्यानंतर त्यामध्ये चेहरा बघा आणि ते दूध पिंपळाच्या झाडाला आपली इच्छा बोलून अर्पण करा. तुम्हाला कर्ज फेडण्यास मदत होईल. Shri Swami Samarth. आशा करते की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.